मी डॉक्टर सुशील कोहाड, अ, गडचिरोलीहून आलो आहे मी. अ, झाडे समाज हा सावली तालुका चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये अर्धा क्षेत्र व्याप्त आहे आणि हे निबिड अरण्यात राहतात.
चालू कर, चालू कर,
यांची उपजीविका शेतीची आहे आणि जंगलावर यांचा पूर्ण उदरनिर्वाह चालतो आणि कट्टर नक्सलाइट एरियामध्ये राहतात आणि दुर्गम प्रदेशात राहतात.
माईक चालू आहे.
एकोणीसशे छप्पन पर्यंत सीपी अँड मिरारची राजधानी नागपूर होती, तोपर्यंत यांना डिक्लेअर्ड ॲज ॲबोरिजिनल ट्राईब म्हणजे मूळ निवासी आदिवासी जमाती म्हणून घोषित होतं. परंतु त्यानंतर दोन हजार पर्यंत या, या जमातीला अजूनपर्यंत शासनामध्ये कोणत्याही प्रकारे चर्चेत आणलं नाही आणि यांची जी बोलीभाषा वगैरे आहे ती वेगळी आहे, यांचं जिओग्राफिक आयसोलेशन आहे आणि यांचं कल्चर वेगळं आहे आणि अगदी आदिवासीसारखे देवी देवता हे पूजतात आणि, अ, यांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी मी प्रथम संशोधक यांच्यासोबत मी आलेलो आहे. तर सचिव महोदय बोलणार.
मी रामदास कामेलवार, सचिव झाडे समाज संघटना. तर आमच्या समस्या अशा आहेत की आमची जात झाडे आहे, झाडे आहे, परंतु एकोणीसशे नव्वद पूर्वी सूचीमध्ये नाव नसल्यामुळे कोणी झाडे कुणबी लिहिले, झाड्या कुणबी लिहिले, कुणबी लिहिले, झाड्या कु लिहिले. त्यामुळे त्या तफावतीमुळे आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र मिळणे मुश्किल झालेलं आहे. तर आम्ही इथे महाराष्ट्रात राहतो, आम्हाला महाराष्ट्र महाराष्ट्र सरकार आमची जात कोणती आहे अजून महाराष्ट्र सरकारला माहीत नाही. तर आमचे पोरं पुढे जाऊन काय करणार आहे? कारण आत्ताच आमचे सदतीस पोरं पोलीसला पोलीसमध्ये नियुक्त झाले, परंतु या अडथळ्यामुळे झाडे कुणबी झाड्या कुणबीमुळे आमच्या पोरांना नियुक्तीचा आदेश दिलेले नाही. वास्तविक पाहता शासनाच्या जी आर नुसार सहा महिन्याच्या वैधतेचा अधीन राहून त्यांना नियुक्तीचे आदेश द्यायला पाहिजे, परंतु अजूनपर्यंत चार महिने होऊन गेले, त्यांना नियुक्तीचे आदेश दिलेले नाही. त्यामुळे हा आमचा समाज पुढे जाऊन पोलीस बनेल का कर्मचारी बनेल काही शक्यता नाही. का नक्षलवादी बनावं अशी त्यांची इच्छा आहे का सरकारची?
घ्या तिकडे.
मी अनिल मंटकवार, झाडे समाजाचा अध्यक्ष आहे. की आमच्या गेल्या दोन हजार बारा पासून आमचा झाडे समाजाचं आंदोलन आज आम्ही रस्त्यावर उतरून नागपूरला, गडचिरोलीला सुद्धा बरेचदा आम्ही आंदोलन केलो आमच्या समाजाचं लक्ष वेधून घेण्याकरिता, परंतु अजूनही शासनाने यावर योग्य असा काही निर्णय घेतलेला नाही. की आमच्या बाबा वारंवार आम्ही सरकारला दोन हजार बारा पासून म्हणतो एक तज्ज्ञ समिती गठीत करून ज्या काही आमच्या समाजाच्या तफावती आहेत, कारण तफावती आहेत त्या तफावती दूर करण्यात याव्या. तफावती दूर करून झाडे, झाड्या कुणबी, झाडे, झाड्या अशा भिन्न नोंदी एकाच माणसाच्या वेगवेगळ्या रास्तव रेकॉर्ड अभिलेखामध्ये लिहिल्या गेलेल्या आहेत. या, या संदर्भामध्ये शासनाने आणि काही लोकांना आम्हाला ज्यांचे रेकॉर्डले तफावती नाही आहेत अशा समाज बांधवांना जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र गडचिरोली जिल्ह्यातील पाच तालुके आणि चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुका यामध्ये काही समाज बांधवांना जात प्रमाणपत्र एन टी सीचे झाल्याचे मिळून राहिलेले आहेत. पण काही बरेच लोकांना जात पडताळणी समिती ही जे भिन्न नोंदी असल्यामुळे झाडे, झाड्या कुणबी, झा झाकू, झाड्या, झाडेकू, झाड्या कुणबी अशा भिन्न नोंदी असल्यामुळे काही लोकांना तफावतीच्या आधारे अजूनही आम्हाला जात व वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र अजूनही मिळून निर्गमित सरकार करून नाही राहिलेले आहे किंवा जात पडताळणी समिती देऊन नाही राहिली. त्याच्यामुळे आज आमच्या समाजाचा शैक्षणिक आर्थिक मागासलेपणा कायम आहे. कारण गडचिरोली जिल्ह्यामध्ये अति दुर्गम भागात राहून आज आमच्या समाजामध्ये एक डॉक्टर नाही, इंजिनियर नाही, वकील नाही, चांगला प्रोफेसर नाही अजून आमच्या समाजाचा बनलेला नाही आहे. आता हे सरकारनं लक्षात आणून आम्ही गेल्या दोन हजारपासून तर आज तागायत आज सुद्धा आम्हाला हिवाळ्यात नागपूरला सरकारकडे मागणी मागण्याकरता यावं लागलं आहे की आम्हाला आमच्या समाजाच्या शैक्षणिक आर्थिक उन्नतीसाठी, कारण सर्व शिक्षणाचे दार हे प्रथम आहे. कारण जोपर्यंत जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र संपूर्ण समाजाला मिळणार आहे तोपर्यंत राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आमचा समाज कसा काय येणार आहे. आणि यासाठी म्हणूनच आज आम्ही या ठिकाणी आज सरकारकडे, ही महायुती सरकार यांच्याकडे आमची जोरदार मागणी घेऊन येत आहोत की नाही तर मग प्री इंडिपेंडंट आम्हाला जी मिळणारी एन टी सीची जी सवलत आहे ती आमच्या ज्या तफावती आहेत ते तफावती दूर करून आम्हाला शासनाने लवकरात लवकर आम्हाला जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाण प्रदान करण्यात यावे. त्याच पद्धतीने जे काही आमचे आज न पोलीस दलामध्ये विद्यार्थी लागलेले आहेत पस्तीस विद्यार्थी, त्यांना सुद्धा सेवेमध्ये निर्गमित करण्यात यावे ही आमची जोरदार मागणी आहे. आणि शासनाने त्वरित याच अधिवेशन काळामध्ये शासनाने आमच्या समाजावर जेणेकरून, कारण गेल्या कित्येक बाकी लोकांना राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आले, बाकी समाज आम्ही आमच्या जिल्ह्यातील पाहतो, आम्ही त्याच गावात राहतो, त्या एकदम दुर्गम भागात त्या लोकांना विभिन्न सवलती सरकार देऊन त्यांचा राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आले. इतर समाजाचे लोक आमचा आज आज आजही आम्ही त्याच जंगल, वनोपज आणि शेती याच्यावर आम्ही निर्भीड आमचा समाज आहे. म्हणून सरकारने आमची दरखास्त आहे की येणाऱ्या काळात माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमच्या समाज दखल घेऊन आम्हाला जो मिळणारे जे प्रमाणपत्र झाले एन टी सीचे ते तरी देण्यात आम्हाला प्रदान करण्यात यावे, नाहीतर मग आम्हाला एकोणीसशे पन्नास पूर्वीच असला तो तरी बालकाल कोणती तरी एक मागासवर्ग घेऊन आम्हाला कोणती एक सवलत निश्चित करावी, हीच आमची जोरदार समाजाची मागणी. आजही सरकार हे जर मान्य नाही केले तर येणाऱ्या काळात आम्ही आमच्या समाजाच्या वतीने आम्ही सरकारच्या प्रती असहकार आंदोलन करू आणि गावागावामध्ये आम्ही सरकारच्या विरोधामध्ये असहकार आंदोलन करू किंवा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये आम्ही पाठवणंही बंद करू. कशासाठी आम्ही पाठवायचा? जर आम्हाला आमच्या समाजाला सरकार गेल्या कित्येक दिवसापासून जर आम्हाला न्याय देत देत नसेल, कोणतरी एक आम्हाला निश्चित जी सवलत आहे, मिळणारी जी सवलत आहे हे जर आम्हाला सरकार देत नसेल तर आम्ही त्यांच्या विरोधामध्ये आम्ही असहकार आंदोलन गावागावामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू.
Thank you.